किडबिसरी तालुका SANGOLA येथील महात्मा फुले माध्यमिक विद्यालय इमारत जुन्या पडक्या घरात भरत असून या संदर्भात कोळा जिल्हा परिषद गटाचे नेते दादासाहेब घेरडे यांनी उपशिक्षणाधिकारी यांना या संदर्भात तक्रार करून तक्रारीत असं म्हटलंय की किडबिसरी येथील विद्यालय हे जुन्या पडक्या इमारतीत भरत असून त्या ठिकाणी मुलींच्या मुलांच्या शौचालय अथवा वॉशरूमची व्यवस्था ही शाळेपासून बाहेर आहे. तसेच शासन नियमानुसार या शाळेत कोणत्याही प्रकारचा सीसीटीव्ही बसवण्यात आलेला नसून विद्यार्थी व शिक्षकांच्या जीविताला धोका आहे. तरी सदर शाळेतील इमारत ही सुविधायुक्त असावी. किडबिसरी येथील महात्मा फुले या माध्यमिक विद्यालयात ग्रंथालय, त्याचबरोबर स्वतंत्र सायन्स रूम, प्रयोगशाळा ही सुद्धा उपलब्ध नाही, तर तरी विद्यार्थ्यांची अनेक वर्षापासून या विद्यालयात कुचंबणा केली जाते. सर्व प्रकारच्या सोयी सुविधापासून त्यांना वंचित ठेवलं जात आहे. या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा आंदोलन करून सदर शिक्षण व्यवस्था ही इतरत्र चांगल्या ठिकाणी सुस्थितीत करावी. या मागणीसाठी दादासाहेब घेरडे हे सोलापूर जिल्हा उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली यांची भेट घेऊन निवेदन दिल्यानंतर त्यांच्या निवेदनाची दखल घेऊन उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली यांनी किडबिसरी या ठिकाणी स्वतः जाऊन महात्मा फुले हायस्कूल या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली असता अनेक गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या. त्यांनी तात्काळ या गोष्टींची पूर्तता करावी व सदर शाळा ही सुस्थितीत असणाऱ्या इमारतीतच उभा करावी अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच दादासाहेब घेरडे यांनी घेतलेल्या परिश्रमाचं संपूर्ण पंचक्रोशीत व किडबिसरी गावातून कौतुक होत आहे. त्यांच्या या मागणीमुळे विद्यार्थ्यांना चांगल्या इमारत, शाळा व शौचालय, सायन्स प्रयोगशाळा, ग्रंथालय हे सुसज्ज निर्माण होईल. त्यामुळे विद्यार्थी वर्गातून दादासाहेब घेरडे यांचं कौतुक होत आहे.
संदर्भात भेट दिली, तर त्यामध्ये पाहणी केली. तर सध्या जिथं मुख्याध्यापक बसतात तर ती जी पडक्या ह्याच्यातली जी बातमीमध्ये दाखवलेली होती ती, तर त्याच्या शेजारी मुख्याध्यापकांची रूम आहे आणि त्याला आतून प्लास्टर वगैरे करून ती आतून व्यवस्थित केलेली रूम, पण ती प्रत्यक्षात जुनी जुन्या ह्याच्यातली आणि ती भाड्याची रूम असल्याचं सांगितलं आणि त्याला साधारण एक हजार रुपये भाडं आहे. ती स्वतःची संस्थेची रूम नाही आहे. किचन शेड आहे, ते किचन शेड आपले सा शासनामार्फत त्यांना मिळालेलं आहे. आणि सध्या आता जे टॉयलेट बाथरूम आहे तिथं तीन मुताऱ्या आणि एक टॉयलेट असं मुलांसाठी आणि तीन मुताऱ्या आणि एक टॉयलेट मुलींसाठी असं सेपरेट आहे तिथं. पाण्याचा नळ आहे, पण ते एका शिक्षक ग्रामस्थांच्या ह्याच्यातला आहे. तिथून पाण्याची सोय होती आहे, पण त्याचं कनेक्शन पा टॉयलेटपर्यंत देत नाहीत म्हटले. त्याच्यामुळं मग पाण्याचे ड्रम भरून ठेवलेले होते तिथं आणि मुलांना तिथून ह्यानी पाणी घेऊन जावं लागतं. संस्थेला आणि मुख्याध्यापकांना सांगितलं की नवीन जागा बघावी, बघून तिथं शाळेचा द दुसरीकडं हे करा. तिथं ग ग्रंथालय, प्रयोगशाळा नाही आहे, त्याच्यामुळं मग प प्रत्यक्षात कपाटातून काढून मग टेबलवर ठेवून मुलांना प्रयोग दाखवले जातात किंवा प्रयोगाचे प्रॅक्टिकल घेतलं जातं. प्रत्यक्षात वेगळी प्रयोगशाळा नाही.
त्याच्यामुळं मग आणि मुलांना खेळायला ग्राउंड नाही सध्या, तात्पुरतं कुठल्या प्रायव्हेटचं ह्याच्यात घेतलं आहे म्हटले, पण तिथं काही व्यवस्थित सोय नाही आहे मुलांची, खेळाचे तास वगैरे होत नाहीत. त्यामुळं सा शा त्यांना सांगितलं आहे नवीन जागा बघून तिथं इमारत बांधून श शाळा शिफ्ट करावी तिथं. तर संस्थाचालकांनी आणि मुख्याध्यापकांनी त्याच्याबाबत प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे. त्यांचे म आता ते कामाला लागून ते म्हटले आम्ही पूर्ण हे करून घेतो म्हटले. हा कारवाई आता मुलं तिथे शिकतायत, अनुदानित शाळा डायरेक्ट बंद करणं मग विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, कारण प्रत्यक्षात मुलींचं शिक्षण बंद होऊ शकतं ना आपण जर शाळा बंद केली ती. आणि शाळा ह्याच्यातले त्याच्यावर मग संस्था कोर्टात जाऊ शकते मग किंवा ग्रामस्थांचं पण हे होईल, मुलींची शा- नुकसान होतं मुलांचं, दुसऱ्या शाळेमध्ये जायचं मग त्यांचा खर्च वगैरे, बऱ्याचशा मुलींचं शिक्षण थांबेल जर गावातली शाळा बंद झाली तर ते शिक्षण थांबू शकतं. आणि आता सध्या तात्पुरत्या स्वरूपात संस्थेने दुरुस्ती केलेली आहे, त्याच्यामुळं अगदीच काही पडण्याचं हे नाही आहे, पण ती भविष्यात पडण्याची शक्यता आहे ती इमारत. त्याच्यामुळं मग ती आत्ता तात्पुरती डागडुजी करून त्यांनी प वरचे जे पत्रे वगैरे पत्रे टाकून शाळे शालेय इमारत चांगली केलेली आहे. फक्त आता मुख्याध्यापकांचं जे रूम आहे ती पण त्यांनी आतून सगळं बांधून त्याला प्लास्टर करून घेतले, जे बाहेरची जे व हे दिसतंय तर ते जरा प ते इतर ह्यांचं असल्यामुळं त्याच्यात काही ब मुख्याध्यापकांना हस्तक्षेप करून तिथल्या काही दुरुस्ती करू शकत नाही तिथं. आणि ती भाड्याची इमारत असल्यामुळे त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा हक्क मुख्याध्यापकांना नाही आहे. मग नवीन जागा घेऊन जर तिथं बिल्डिंग बांधली तर तेच मुलांची किंवा सगळ्या सर्व्हिस सोय होऊ शकेल तिथे.
तरी या शाळेत मुलांसाठी शौचालयाची सुविधा नाही, शौचालयाला पाणी नाही, आ अडखळीत पडलेलं शौचालयाच्या कडेने सगळी घाण आहे. विद्यार्थ्यांना कुठलीही सुविधा मिळत नाही, पिण्याचे पाणी नाही. इमारती पडक्या इमारतीमध्ये कारभार होतोय आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही धोकादायक इमारत आहे. आणि जी विद्यार्थी बसतात ते सुद्धा दहा फूट उंचीची शंभर वर्षापूर्वीची इमारत असून त्याच्यानंतर तीन फुटाचं बांधकाम करून त्यावर पत्रे झाकलेत आणि ही असा ढिसाळ कारभार चालू आहे. ह्याला कोण जबाबदार आहे ते मला सांगावं सगळ्यांनी. उद्या जीविताला
शाळेच्या इमा शाळेच्या इमारतीमध्ये टॉयलेट आहे, क्रीडांगण आहे का?
शाळेला क्रीडांगण नाही, टॉयलेट आहे, परत टॉयलेट स्थलांतरित असते. दोन महिन्यापूर्वी हे टॉयलेट चौकामध्ये होतं, तिथून ते संस्थापकाच्या सचिवाच्या भावाचं बा घराचं बांधकाम चालू असताना ते टॉयलेट उचलून इथं आणून ठेवण्यात आलेलं आहे. त्या टॉयलेटला नळ नाही, पाणी नाही, स्वच्छता नाही, कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही. साईडला सगळं पडलेली इमारत आहे. त्यामुळे मुलींच्या पण जीविताला धोका आहे. त्यामुळे मुलींची कुचंबना होत्या, मुलींना टॉयलेटला जाता येत नाही. त्यामुळे याची चौकशी करावी शासनानं आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी. पूर्ण कोण जबाबदार आहे हे मला सांगावं.
कितवी ते कितवी शाळा आहे?
इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंत ही शाळा आहे.
मुले आहेत?
मुली आहेत, मुलं आहेत. एकोणीसशे नव्वदची स्थापना या शाळेची, पूर्ण ग्रँटेबल शाळा आहे.
यापुढचं तुमचं काय असणार आंदोलन किंवा?
यापुढचं आंदोलन म्हणजे आता जर शिक्षण उपशिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी जर कारवाई नाही केली तर मी पुणे महासंचालकाला पत्र देऊन तिथून परत शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या पर्यंत जाणार आहे. या शाळेची जोपर्यंत पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि ही शाळा बंद करून नवीन बांधकाम करत तर ह्यात.